सीमाकाकू आणि धोंडिबा एक गरीब जोडपे. त्यांना एकच मुलगा होता. तो पण दूर शहरात बायको पोरांसह राहत होता. धोंडिबाने स्वतःची जमीन विकून पोराला सरकारी नोकरीत लावून दिलं होतं. पुढे पोराचे लग्न झाले आणि पोरगा बदलला. आई-बापाकडे ढुंकूनसुद्धा बघणे त्याने बंद करून टाकले होते. हातात राहते घर सोडून काहीच राहिले नव्हते. मोलमजुरी करून पोट भरण्याशिवाय त्या दाम्पत्यासमोर दुसरा पर्यायच नव्हता. शेवटच्या पेटीत मुलाने केलेले अपमान सहन न होऊन सरळमार्गी धोंडिबा दारू प्यायला लागला. त्याची देवावरची श्रद्धा उडून गेली. दिवसभर मोलमजुरी करणे आणि संध्याकाळी त्याची दारू पिणे बस एवढीच त्याची दिनचर्या झाली होती. सीमाकाकूचे पूर्णपणे वेगळे होते. एवढे वाईट दिवस येऊनही तिची देवावरील श्रद्धा कमी झाली नव्हती. सीमाकाकू गेली कित्येक वर्षे नवरात्रात घरी घट बसवत असे. त्याची विधिवत पूजा अर्चना करण्यात तिला खूप आनंद होत असे. तिचा घरातल्या देवावर प्रचंड विश्वास होता. यावर्षीही तिने मोठ्या श्रद्धेने घट बसवला. मनोभावे पूजा केली. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिने धोंडिबाला विनवणी केली, "अहो, आता निदान दहा दिवस तरी त्या बयेला तोंड नका लावू. म्या पाया पडते तुमच्या." धोंडिबाने तिच्याकडे एक निर्विकार नजर टाकली आणि मान हलवत तो बाहेर गावाच्या दिशेने निघून गेला. त्याचे घर गावाच्या अगदी एका टोकाला होते. अवघे दोन खोल्यांचे कौलाचे छप्पर असलेले घर छान पांढऱ्या मातीने सारवल्यामुळे त्या दिवशी अगदी लख्ख दिसत होते. घराबाहेर जनावरे आत येऊ नये म्हणून बोरीच्या फांद्यांचे कुंपण होते. पहिले दोन दिवस धोंडिबा एक थेंब दारू न पिता घरी आला होता. हे बघून सीमाकाकू देवीचे मनापासून आभार मानत होती. नवरात्रीचा तिसरा दिवस होता. देवीची संध्याकाळची पूजा आटपून सीमाबाई दरवाजाबाहेर धोंडिबाची वाट बघत बसली होती. तिच्या शेजारीच पाळलेला कुत्रा खंड्या बसलेला होता. धोंडिबा सकाळपासूनच कुठेतरी कामाला गेलेला होता. रात्रीचे दहा वाजत आलेले. काळिजात पडलेल्या सीमाकाकूला गावाकडून एक आकृती डुलत डुलत येताना दिसली. त्याबरोबरच खंड्यादेखील त्या आकृतीच्या दिशेने गेला. धोंडिबाच आहे याची खात्री पटताच सीमाबाई त्याचे डुलणे बघून तोंडावर पदर दाबून हुंदका आवरण्याचा प्रयत्न करत घरात निघून गेली. गेल्या दोन दिवसांपासून एक थेंब पण दारू न पिलेला धोंडिबा त्या रात्री मात्र नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्याच्यासोबत मटणाची पिशवीदेखील होती. धोंडिबा इथून मागे कधी एवढ्या खालच्या थराला गेला नव्हता. घरात पाऊल ठेवायचा धोंडिबा बेवड्या शब्दात बोलला. "सीमे, कुठं तडफडली? धर वशाट आणलंय. मस्त कालवण करून आण. मला लय भूक लागल्ये." देवीचे घट घरात असताना मांसाहार शिजवणे म्हणजे सीमाकाकूसाठी पापच होते. तिने त्याला हटकेच, "आवं असं करू नकासा. देवीच्या नवरात्राला हे मटण घरात आणू नकासा. पाप लागलं देवी कोपली तर काहीच बी राहायचं न्हाय." पण धोंडिबा नशेत तर्र होता. तो कोपऱ्यात पडलेले फावडे हातात घेऊन तिच्या अंगावर धावून गेला आणि ओरडू लागला, "सीमे, वाटुळं व्हायचं काय बाकी राहिलंय?
अन्न तू कुठे असली भक्त आहेस? मला बऱ्याभोलाने शिजवून वाढती का न्हाय? का फोडू टक्करू तुझं? सीमाकाकू त्याचा तो रुद्रावतार बघून मागे सरकली. पण परत निर्धाराने पुढे होत हात जोडून म्हणाली, तुम्ही आज मला मारून टाका. पण माया हातानं हे पाप न्हाय घडायचं. धोंडिबा हात उगारून फावडे तिच्या डोक्यात टाकणारच होता, तेवढ्यात अचानक बाहेरून खंड्या भुंकत वेगात आत शिरला. त्याच्या मालकीनी त्याला मारणाऱ्या धोंडिबाच्या अंगावर तुटून पडला. खंड्या प्रचंड खवळला होता. धोंडिबावर भयानक रागात हल्ला करत होता. धोंडिबा खंड्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी दरवाजाकडे पळाला. धोंडिबाने दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवलेच होते तेवढ्यात लाल साडी नेसलेली एक बाई खालच्या पायरीजवळ गुडघ्यावर बसलेली त्याच्याकडे पावशी नजरेने पाहत असताना त्याला दिसली. तिच्या डोळ्यांत काहीतरी विचित्र होते. तिची जळजळीत नजर थेट त्याच्या मेंदूपर्यंत भेदत गेली. धोंडिबाच्या अंगातील सगळी दारू एका क्षणात उतरली. भीतीने पोटात गोळा उठला. त्याने पुन्हा घरात शिरण्याचा प्रयत्न केला. पण आतून खंड्या परत गुरगुरू करत रागाने त्याच्यावर धावला. सीमाकाकूंना मात्र काय घडत आहे याचा काहीच तपास लागत नव्हता. त्यांनी खंड्याला शांत केले आणि धोंडिबाकडे बघितले. धोंडिबाचा भीतीने पांढराफट्ट पडलेला चेहरा बघून सीमाकाकू बुचकळत पडल्या. तेवढ्यात घाबरगुंडी उडालेला धोंडिबा सीमाकाकूला दरवाजाकडे इशारा करत बोलला, सीमे, बाहेर ये बघ कोण हाय. मला तर कायतरी वंगाळ वाटतंय. ऐकताच सीमाकाकू पुढे झाल्या आणि दरवाजात येऊन बाहेर डोकावून बघितले. एक बाई शेवटच्या पायरीजवळ बसलेली होती. आता तिचे रूप पलटत चालले होते. सीमाकाकू ला कळले की हे साधे प्रकरण नाही. तिने धोंडिबाला मागे ओढले. स्वतः पुढे होत, "ए बाई, एवढ्या रातच्याला काय उंबरा धरून बसली हायेस? काय पाहिजे गं तुला? भूक लागली अस्सल तर मेथीची भाजी अन भाकरी हाय, वाढून देऊ का? हिंमत करून त्या बाईला विचारले. ती बाई आता सीमाकाकूच्या डोळ्यात पाहत होती. तिचा चेहरा अजूनच भयंकर झाला. चेहऱ्यावर क्रोधित भाव यायला लागले होते. लाळ टपकणारी गर्द लाल जीभ ओठांवर फिरवून ती बाई भयानक घोगऱ्या आवाजात बोलली, "ए मला ते मेथी ती काय नको. एक तर तुझा नवरा दे नायतर त्याने आत्ता आणलेलं मटण दे. त्याच्या वासानंच मी त्याच्या मागं हिथवर आलेय. ते तुझ्या घरात तू बसविलंय ना म्हणून मला घरात न्हाय येता आलं. दे लवकर बाहेर. तिचा आवाज ऐकून सीमाकाकूच्या काळजाचा थरकाप उडाला. तिने आत मध्ये धोंडिबाकडे नजर वळवली. तेवढ्यात धोंडिबाने भीतीने थरथर कापत हातातील मटणाची पिशवी बाहेरच्या दिशेने फेकली. त्या बाईने कोणाला कळण्याच्या आतच एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखे आवाज करत त्या पिशवीवर झडप घातली. पिशवी तोंडात पकडून काही क्षणातच ते अनोळखी श्वापद अंधारात गायब झाले. खंड्यादेखील त्याच्या मागे पळत जाऊन कुंपणाजवळ उभा राहून अंधारात बघत भुंकू लागला होता. हे सर्व बघून धोंडिबा भीतीने घामाघूम झाला होता. त्याने धाय मोलकून घटासमोर डोके टेकवले. देवीची क्षमा मागितली, देवी माफ कर मला.
असं पुन्यांदा न्हाय होणार. सीमा, परत मी अशी चूक नाही करणार, मला माफ कर. सीमा काकूला सगळी परिस्थिती समजली होती. तिला कळाले होते की आलेले हे भयानक संकट देवीच्या कृपेने टळले होते. कदाचित या घटनेमुळे थरकाप उडालेला धोंडीबा परत योग्य मार्गावर येऊ शकणार होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.